सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Sadhana education English medium school and junior college, Eklahara road, Nashik road या ठिकाणी जिजामाता महिला शिक्षण प्रसारक व समाजसेवा मंडळ संचलित Sadhana education English medium school and junior college, Nashik road या संस्थेच्या नवीन शालेय इमारत उद्घाटन तसेच स्वर्गीय सौ सत्यभामा लक्ष्मण गाडेकर यांचा पूर्णाकृती पुतळा अनावरण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी रश्मी उद्धव ठाकरे यांच्या शुभ हस्ते तर या कार्यक्रमाच्या प्रमुख उपस्थितीमध्ये माजी मंत्री शिवसेनेचे नेते आमदार आदित्य ठाकरे हे उपस्थित होते. नवीन शालेय इमारतीचा उद्घाटन सोहळा तसेच शिवसेनेच्या नेत्या स्वर्गीय सौ सत्यभामा लक्ष्मण गाडेकर यांचा पूर्णाकृती पुतळ्याचा अनावरण सोहळा प्रमुख पाहुणे तसेच विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. यावेळी राज्याचे माजी मंत्री शिवसेनेचे नेते आदित्य ठाकरे यांनी या कार्यक्रमाप्रसंगी आपले मत व्यक्त केले.
पण खास करून आज जेव्हा मी ही चित्रफीत बघत होतो मगाशी, तेव्हा तेच विचार करत होतो. मी आप्पांना देखील विचार करून विचारत होतो की एका महिलेने एवढी हिंमत करून, ताकद दाखवून, जिद्द दाखवून शाळा उभारणं, त्याच्यात एवढ्या विद्यार्थ्यांना शिक्षण देणं, एवढं एक मोठं ट्रस्ट उभारणं आणि सगळ्यांनाच आता पुढे ते काम कसं न्यायचे याची चिंता असते. तेव्हा आज आपण आपल्या दोन्ही मुलांनी, पूर्ण फॅमिलीने सहकार्य करून ही इमारत इथे घडवलेली आहे. खरोखर आपल्या सर्वांचंच अभिनंदन करतो. हे साधं काम नसतं, सोपं काम नसतं. एखादी शाळा, एखादं कॉलेज, एखादी अशी संस्था उभारणं, त्याला चालवणं, कारण काही गोष्ट बनवणं खूप सोपी असते कधी कधी, पण ते बनवून पुढे नेणं, चालवणं. आणि योगायोगाने मला वाटतं दहा वर्षापूर्वी, चौदा वर्षापूर्वी दोन हजार दहा साली उद्घाटन शाळेचं माझ्याच वाढदिवसाच्या दिवशी होतं, म्हणजे तेरा जूनच्याच दिवशी होतं. हा योगायोग. मला वाटतं त्यांच्या एका नातवाचा पण वाढदिवस तेरा जूनच आहे. आता मला भेटला तनिष. असो, पण आज खरोखर शाळेतून काय घडू शकतो ह्याचा जर विचार केला तर आपल्या देशासाठी शाळा हा किती महत्वाचा त्याचा जर विचार केला तर आपण हैराण व्हाल, आपण आपल्याला आश्चर्य होईल की शाळेतून देश पुढे कसा जाऊ शकतो. आज आपण पाहतोय सगळीकडे समाज विखुरला जात आहे. धर्माधर्मामध्ये असेल, जाती जातीमध्ये असेल, विभागा विभागामध्ये असेल, जिल्ह्यांमध्ये असेल, विभागणी ही होत चाललेली आहे. या देशामध्ये, या जगामध्ये आणि कुठच्याही इतर राज्यांमध्ये जर आपण पाहिलं तर एकमेव जर अशी कुठची इमारत असेल तिथे सगळे धर्म, जात, पंथ सोडून सगळे एकत्र येतात, इयत्ता म्हणून असेल, विद्यार्थी म्हणून असेल, तर ती म्हणजे शाळा असते. आणि शाळा उभारणं म्हणजे समाजकारण करणं हा माझा ठाम विश्वास आहे.
माहित नाही त्यावेळी काय विचार केला असेल महात्मा ज्योतिबा फुलेंनी, सावित्रीबाई फुलेंनी, दादाभाई नौरोजींनी, ह्या सर्वच महान मंडळींनी जेव्हा महिलांसाठी शाळा सुरू केल्या, लहान मुलींसाठी शाळा सुरू केल्या. आज विचार करा, त्यावेळी महिलांना शिक्षणापासून जे वंचित ठेवलं होतं, आज एका महिलेने शाळा उभारून आपल्याला दिलेली आहे. काय आपण नक्की विचार करायचा आणि किती यांचा किती आभार मानायचे ह्याच्यावर आपण विचार करणं गरजेचं आहे.
या कार्यक्रमाप्रसंगी योगेश गाडेकर यांनी देखील या कार्यक्रमासंदर्भात आपले मत व्यक्त करत सर्व उपस्थितांचे आभार देखील मानले.
खरं तर आज आईचं जे स्वप्न होतं ते साकार झालंय असं मनापासून वाटतं. महिलांनी महिलांसाठी व परिसरातील गोरगरीब मुलांसाठी ही इंग्रजी माध्यमाची शाळा जिजामाता महिला शिक्षण प्रसारक संचलित Sadhana education English medium school या Nashik रोड पूर्व विभागात त्यांनी दोन हजार दहा साली स्थापना केली. आज तिचं भव्य अशा नवीन वास्तूमध्ये रूपांतर होत आहे. त्याचं जे लावलेलं त्यांनी वृक्ष होता आज त्याचं वटवृक्ष होत आहे आणि त्यासाठी आमचं भाग्य ज्यांच्यावर आमची नितांत श्रद्धा आहे असं ठाकरे परिवारातील आमच्या रश्मिताई ठाकरे व आदित्यसाहेब ठाकरे यांच्या हस्ते हा जो कार्यक्रम झाला, त्यामुळे खरंच आईचं आज स्वप्न पूर्ण झालंय मनापासून, म्हणजे आम्हाला हे जाणवत आहे. आणि असंच यापुढेही समाजसेवेचं काम, समाजसेवेचा वसा जो आईने दिलेला वारसा आहे तो पुढे नेण्याचा प्रयत्न करेल. कारण की आम्हाला माहीत आहे, आम्हाला त्याची जाणीव आहे की आईने खूपच कमी वयात कमी वेळात आमच्यावर खूप साऱ्या मोठमोठ्या जबाबदाऱ्या दिल्या. आईचं कर्तृत्वही खूप मोठं होतं, त्याची आम्हाला जाणीव आहे. त्याच पद्धतीने आईच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही हे आज समाजसेवेचं कार्य करीत आहोत, करीत राहणार. यासाठी माझे नातेवाईक असेल, माझे संस्थेतील सर्व सदस्य असतील, माझ्या परिसरातील वॉर्डातील नागरिक असेल, माता भगिनी असेल, या संस्थेत ज्यांचे विद्यार्थी शिकत आहेत ते पालक असेल, यांचं आमच्या परिवाराला भक्कम अशी साथ असते, ती नेहमी लाभत असते. त्यांची स-, साथ व त्यांच्या सदिच्छा कायम आमच्या परिवारासोबत राहतील, राहो हीच आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. या ठिकाणी आता साडेपाचशे ते सहाशे विद्यार्थी या ठिकाणी शिकत आहेत. नर्सरी ते अकरावी बारावी कॉमर्स आणि सायन्स इंग्रजी माध्यम या ठिकाणी संस्थेच्या वतीने सुरू आहे. या संस्थे ही संस्थेची इमारत अशी प्रशस्त अशी असून या ठिकाणी मुलांना खेळण्यासाठी ग्राउंडही मोठा आहे व सर्व अद्ययावत सुविधा या शाळेच्या इमारतीमध्ये आहे. कम्प्युटर लॅब असेल, सायन्स लॅब असेल, म्युझिक रूम असेल, स्पोर्ट्स रूम असेल, अ, स्केटिंग असेल, बास्केटबॉल असेल, अशा विविध असे सगळे खेळ पण शिक्षणासोबत त्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी विविध अशा स्पर्धा असतील. संस्थेचा मानस आहे की या इमारतीच्या माध्यमातून, संस्थेच्या माध्यमातून आपल्या Nashik मधील मुलं मुली जास्तीत जास्त U P S C, M P S C स्पर्धा स्पर्धा परीक्षांमध्ये कसे पुढे नेता येतील या या यासाठी मोठा प्रयत्न या संस्थेचा असणार आहे.
या कार्यक्रमासाठी विविध मान्यवरांसह पल्लवी विशाल गाडेकर अध्यक्ष, उपाध्यक्ष मनीषा वज्रे, सचिव जयश्री योगेश गाडेकर, त्यासोबत योगेश गाडेकर, विशाल गाडेकर तसेच सर्व संचालक, शालेय समिती सदस्य, मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, कर्मचारी व विद्यार्थी आणि परिसरातील सर्व शिवसेना, युवसेना, महिला आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. त्यासोबतच शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख दत्ताजी गायकवाड, जिल्हा प्रमुख विजय करंजकर, माजी आमदार वसंत गीते, शिवसेनेचे उपनेते सुनील बागुल, माजी आमदार योगेश घोलप आदी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, Nashik रोड.